नमस्कार, Ashwini Channel तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचा आहे एक सोपा पदार्थ बघायचा आहे, चटणीचा प्रकार बघायचा आहे, तो म्हणजे कांदा टोमॅटो चटणी. आता ह्याला लागणारं साहित्य बघून घेऊया. कोथिंबीर ठेवले आहे, हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे, मिरच्या घेतल्या आहेत, थोड्या तिखट घेतल्या आहेत, थोड्या कमी तिखट घेतल्या आहेत, टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, तो फोडणीसाठी आहे, जिरा घेतला आहे, दाण्याचं कूट घेतलं आहे थोडं. तुमच्याकडे दाण्याचं कूट नसेल तर थोडेसे दाणे घ्या, एक दहा बारा दाणे ह्याला पुरतात. मीठ घेतलं आहे चवीनुसार, लसूण घेतले आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून चटणी करायची आहे. ती कशी करायची आहे तर हा टोमॅटो आधी कापून घेऊया, हा कांदा कापून घेऊया आणि कांदा टोमॅटो मिरची हे सर्व फ्राय करायचं आहे आपल्याला. आता बघूया कांदा टोमॅटोची चटणी. आता आपण एक कढई तापायला ठेवली आहे. याच्यामध्ये पहा मी एकदम थोडं तेल घालून घेतलं आहे, एक अर्ध पळीच तेल घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हे जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं थोडंच घालायचं आहे, बाकीचं आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. ही लसूण घालून घ्यायची आहे. लसूण पाकळी मोठी असल्यामुळे मी ती कापली आहे मध्ये. आता हे आपण आधी छान फ्राय करून घ्यायचे आहे लसूण. नंतर ह्याच्यातच सर्व साहित्य आपल्याला घालायचं आहे. मिरची घालायची आहे, कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे. गॅस मोठा केलेला आहे. गॅस मोठा करूनच ही चटणी करायची आहे. तुम्ही कांदा टोमॅटो चटणी म्हणू शकता, कांदा टोमॅटो ठेचा म्हणू शकता, काही म्हणू शकता, कारण हे आपल्याला मिक्सरला लावायचं नाही आहे. आपण या कढईमध्येच बत्त्यांनी ह्याला ठेचून घेणार आहोत. लसूण चांगली व्हायला पाहिजे आपली. आपली लसूण झालेली आहे, ही बघा थोडीशी तांबूस लसूण झालेली आहे. लसूण व्हायला पाहिजे एवढं एक ध्यान द्या. लसूण कच्ची ठेवू नका, कारण हे आपल्याला खायला चांगलं लागलं पाहिजे, त्यासाठी लसूण चांगली फ्राय झाली पाहिजे. आता आपण ह्याच्यात मिरच्या घालून घेऊया. आता हा खरडा करताना थोडासा ठसका येतो. आता मिरच्या घातल्यावरती आपण थोडासा गॅस कमी करायचा आहे. या पहा मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. गॅस आता मी लहान केला आहे. आता ह्याच्यातच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आधी, म्हणजे मग आपल्याला ठसका कमी येईल. आता ह्याच्यामध्येच आपण कांदा घालून घेऊया, म्हणजे आपल्याला मिरचीचा ठसका येणार नाही. मिरची झालेली आहे.
आता या कांद्याबरोबर ही उरलेली मिरची होऊन जाईल. मीठ घालून घेतलेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम मोठा नाही ठेवायचा आहे, कारण आपण मिरच्या घातल्या आहेत, आपल्याला मिरचीचा ठसका येऊ शकतो. आता हे फ्राय झालं की ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आणि ह्याच्यातच वरवंट्यानी पत्त्यानी ठेचायचं आहे आणि वरून कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. याच्यात तेल नाही घातलं तरी पण चालेल, पण हे सुकं भाजायला थोडा त्रास होतो म्हणून मी थोडं तेल घालून घेतलं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. टोमॅटो आपण एक घेतला आहे. आता आपण गॅस थोडासा मोठा केला आहे. टोमॅटो एक घेतला आहे, साधारण मीडियम टोमॅटो घ्यायचा, एकदम मोठा नाही घ्यायचा आहे. त्यातला सुद्धा मी सर्व नाही घातला आहे, पहा एवढ्या पोळी मी ठेवून दिल्या आहे. म्हणजे तुम्ही अर्धा पाऊण टोमॅटो घ्या, कारण आपल्याला टोमॅटोनी ती चटणी ओलसर राहते, ओलसर होते, चवीला छान लागते. पण ही चटणी किंवा ठेचा हा एक दिवसच राहतो, फार तर दुसरा दिवस, त्याच्यापेक्षा जास्ती राहणार नाही. त्यामुळे करताना हे थोडंच करायचं आहे. एक कांदा, एक टोमॅटो किंवा अर्धा कांदा अर्धा टोमॅटो असं घेऊन हा ठेचा बनवायचा. तुमच्याकडे खोलगट तवा असेल तर त्याच्यात एकदम छान होईल. खोलगट तवा आता माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी कढईत केला आहे. आता हे स्टीलच्या कढईत नका करू, कारण हे व्हायला वेळ लागतो. आपली स्टीलची कढई खालून करपून जाईल. आता गॅस मोठा ठेवून हे परतायचं आहे. याच्यात परत हे उरलेलं थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. हे दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाहीतर दाणे घेतलेत अख्खे तरी चालेल. दाणे फक्त घेतलेत तर ते तेलामध्ये थोडेसे तळून घ्या किंवा मग ते दाणे छान फ्राय झाले पाहिजेत, एवढं लक्षात घ्या. नाहीतर दाण्याचं कूट नाही घेतलं, दाणे नाही घेतले तरीही चालेल, चटणी ठेचा एकदम छान लागेल. आता गॅस मोठा केलेला आहे. हे छान परतून घ्यायचं आहे आणि मग हे वरवंट्याने ठेचायचं आहे की आपला झाला कांदा टोमॅटो ठेचा. मिरचीचा तुकडा पडला होता तो घालून घेतला आहे. याला एक साधारण चार मिनिटं लागतील, तीन चार मिनिटांमध्ये हे भाजून होईल. इथेच उभं राहायचं आहे आणि परतायचं आहे, कारण आपण गॅस मोठा ठेवलेला आहे. हे सुकं जरी भाजलं तरी छान होऊन जातं. सुकं भाजलं तर आधी मिरच्या भाजून घ्या, मग मिरच्या साईडला काढा, मग थोड्या तेलावर कांदा टोमॅटो करून घ्या आणि मग मिरची लसूण सगळं एकत्र करून भाजा आणि मग बनवा ठेचा.
आता आपलं हे परतून झालेलं आहे. आपण ह्याच्यातच कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद केलेला आहे. आता हे आपण बत्त्यांनी ठेचून घेऊया आणि ह्याच्यावर फोडणी घालूया की आपला झाला कांदा टोमॅटो ठेचा. कोथिंबीर तुम्ही वरूनही घालू शकता, पण मी ठेचतानाच घातलेली आहे, कढईतच आत्ता घातलेली आहे. आता हे आपण ह्या बत्त्यांनी ठेचून घ्यायचं आहे. आता ठेचून घेऊया आपण हे आणि मग बनवूया ठेचा. आता आपण हे साहित्य सर्व परतलेलं आहे, हे ठेचून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपल्याला ठेचायचं आहे, म्हणजे तो ठेचा ठेचला जातो, नाहीतर गार झाला तर तुम्हाला मिक्सरला काढावं लागेल, मग असं बत्त्याने ते बारीक होणार नाही. आता हे मी कढईतच केलं आहे, तुम्ही तव्यात केला तर तव्यातच करा. ज्या भांड्यात तुम्ही हे परतणार त्या भांड्यातच आपण बारीक करायचा आहे आणि हा थोडाच करायचा आहे, कारण हा राहत नाही. एक दिवसापेक्षा जास्ती कांदा आहे, टोमॅटो आहे, दोन्हीही गोष्टी नाशिवंत आहेत, त्यामुळे हा ठेचा एकदम कमी करायचा आहे. फ्रीजमध्ये फार फार तर दोन दिवस हा ठेचा राहील, पण कांद्याचा वास उग्र येतो, त्यामुळे त्या ठेच्याला एक प्रकारचा वास येईल, म्हणून अर्धा कांदा अर्धा टोमॅटो किंवा एक कांदा एक टोमॅटो असं घेऊन ठेचा बनवा. आपला ठेचा तयार झालेला आहे. मिरच्या एकदम बारीक होणार नाही, हा असाच ठेवायचा आहे ठेचा आपल्याला. असाच ठेचा तुम्ही मिरची आणि लसूण असं भाजून घ्या आणि ह्या पद्धतीने फ्राय करून ठेचा बनवा, एकदम सुंदर होतो. आता आपण ह्याला देऊया फोडणी. फोडणी द्यायची असेल ती सुद्धा तुम्हाला हवी असेल तर द्या, नाही तर असाही खूप छान लागतो. आपण अर्ध पळी तेल घातलेलं आहे, याच्यात कच्चं तेल घातलं तरीही चालेल, ज्याला आवडत असेल त्यांनी ह्याच्यात कच्चं तेल घालून घ्या. हा पहा आपला ठेचा तयार झालेला आहे. याला आता आपण फोडणी देऊया आणि पोळीशी भाकरीशी खायला ठेचा घेऊया, कांदा टोमॅटो ठेचा. आता आपण ठेच्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. हे पहा आपण तेल घातलं आहे, एक पळी तेल घातलं आहे. तुमच्या अंदाजाने फोडणी द्यायची आहे. फोडणी द्यायची असेल तर द्यायची आहे, तुम्हाला नको असेल तर फोडणी नाही दिली तरी चालेल, कच्चं तेल घातलं तरीही चालून जातं. आणि हा ठेचा एकदम सुंदर लागतो चवीला, एकदा करून पहा आणि कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स टाकायला विसरू नका की ठेचा कसा झाला.
फोडणीसारखी फोडणी करायची आहे. मोहरी तडतडली आहे, जिरं घातलं आहे, हिंग घातला आहे, हळद मी घातली आहे. हळद तुम्हाला हवी असल्यास घाला, नाहीतर नुसतं मोहरी, जिरं आणि कढीपत्ता, हिंग याच्यावरती फोडणी. ही बघा फोडणी तयार झाली. ही आपण ह्याच्यावर घालून घेऊया. गरमच घालायची आहे, गार करायची नाही आहे. आणि आता हे सारखं करून आपला ठेचा तयार झाला आहे. हा आता आपण काढून घेऊया. या पद्धतीने बनला आहे आपला कन कांदा टोमॅटो ठेचा. हा जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.